Welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. फळांच्या अधिक सेवनाने सर्दी होते याची कारणे तुम्हाला माहिती आहेत का? तर चला ऐकूयात. आरोग्याबाबत जागरूकता असणाऱ्यांच्या दैनंदिनी आहारात पौष्टिक पदार्थांचा समावेश हा असतोच. फळे, कडधान्य, पालेभाज्या, अंडी, मासे यादींचे नियमित सेवन केले जाते. पौष्टिक आहाराचे सेवन करूनही काही जणांना आरोग्याच्या समस्या जाणवतात. सर्दी ही त्यापैकीच एक. काही ठराविक फळे जसे केळी, संत्री अतिप्रमाणात खाल्ल्याने सर्दी होते असे काहींचे निरीक्षण असते. इतर फळांच्या बाबतीतही हाच समज असू शकतो. ज्या फळांचे पचन व्यवस्थित होत नाही त्यामुळेच सर्दी होते असे काही आहारतज्ज्ञ सांगतात. सर्दी हा एक विषाणूजन्य संसर्ग आहे जो विषाणूंच्या विस्तृत श्रेणीमुळे होतो, ज्यामध्ये रायनो व्हायरसचा समावेश असतो. सर्दी होणे त्रासदायक असले तरी ती बरी होण्यास अधिक वेळ लागत नाही. काही प्रकरणात फळांमुळे सर्दीचा त्रास होऊ शकतो. जेव्हा एखाद्याची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते तेव्हा शरीराकडून ॲलर्जीचा प्रतिसाद मिळाल्यास सर्दी, पोटदुखी यासारखे आजार होतात असे आरोग्यतज्ज्ञ सांगतात. ॲलर्जीवर प्रतिसाद देणारे हिस्टामाइन हे रसायन शरीरात असते. एखाद्याला फळांची ॲलर्जी असेल तर त्यावर शरीर प्रतिसाद देते आणि त्यामुळे शिंका येतात, नाकातून सतत पाणी वाहते. पपई, केळी, संत्री यासारख्या फळांमध्ये हिस्टामाइनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे या फळांचे अतिसेवन सर्दीला आमंत्रण ठरते. रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्यांना पचनाची समस्या तसेच सर्दी होण्याची शक्यता अधिक असते. जर कोणत्याही पदार्थांची ॲलर्जी असेल तर आहारतज्ज्ञांचा सल्ला घेऊन आहार घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. इथेच थांबते. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. पाहिल्याबद्दल धन्यवाद.
Do follow me on Instagram, Oral Health Management by Doctor Alka Pakhare Khade, and my Facebook page, Dental Care Clinic by Doctor Alka Khade. And do follow me on YouTube, Beautiful Life by Doctor Alka Khade. Thanks for watching.